दरवेळेसचा उपवासाचा एकच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट दहा मिनिटांची एकदम साधी सोपी रोजच्या वापरातल्या पाच साहित्यात बनणारी ही युनिक रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी अगदी घरगुती साहित्यात बनते, यासाठी खास असे काही करायचे नाही. उपवासाच्या दिवशी काहीतरी खायची इच्छा झाली तर या किचनमध्ये आणि बनवा ही झटपट डोसा रेसिपी. नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी खास करून चमचमीत अशी रेसिपी घेऊन आली आहे. तर चला पाहूया कोणती रेसिपी आहे ते. तर चला, आज होती एकादशी. तर एकादशीनिमित्त कसं फराळाचं बनवावं लागतं, तर मग कसं रोज रोज आपलं साबुदाणा खिचडी आणि बगराचा भात खाऊन कंटाळा येतो. तर त्यामुळं तर बघा इथे मी एक कप बगर घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे अगोदर, आणि एकदा स्वच्छ धुवून त्यामध्ये असं पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं भिजत घालायचं आहे. आणि बघा भिजल्यानंतर असं छान असं थोडासा फुलतो आणि त्यानंतर बघा इथे मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घ्यायचं आहे आणि जे काही पाणी असेल ते टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा असे दोन असे मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहेत आणि हे बटाटे पण वरचे सालं काढून पूर्णपणे असं बारीक करून आपण मिक्सरला त्यामध्येच घालायचं आहे. आणि त्यानंतर बघा जसं चवीनुसार तुम्हाला मिरची घालायची तसं हिरवी मिरची घालू शकता. आणि त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे दोन चमच आणि उपवासाचं मीठ. आता आपण ह्याचं बॅटर तयार करून घेऊया. तर बघा किती छान असं दाटसर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि बघा ह्यामध्ये थोडंसं जाडसर मिरची दिसत आहे, कारण छोटं भांडं खराब झालं होतं त्यामुळे समजून घ्या. आणि बघा लगेचच आपण चटणी करूया त्यासोबत. तर चटणी उपवासाची कशी करायची, तर ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे किंवा तुम्ही शेंगदाणे भाजलेले सुद्धा घेऊ शकता. तर मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतले आहे. आणि त्यामध्ये बघा चला तुम्हाला जसं चवीनुसार मिरची हवी असेल तसं हिरवी मिरची टाकू शकता आणि उपवासाचं मीठ. आणि बघा आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर बॅटर पण आपलं दहा मिनटं भिजत ठेवलं होतं. बॅटर तयार झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं भिजल्यानंतर छान असं बॅटर आपलं मस्त फुलतं आणि आपले डोसे पण छान होतात. तर बघा चला पहिला डोसा आपण इथे छान असं पसरून घेत आहोत. तर डोसा अगदी छान आणि मस्त कुरकुरीत बनतो. तर चला आपला डोसा कसा तयार होत आहे पाहूया. आणि यामध्ये या बॅटरमध्ये तुम्ही हवं असेल तर दहीसुद्धा घालू शकता, कारण मी दही नाही घातलं, कारण काही जण घरामध्ये असतात ना की काही जणांना दही चालत नाही, तर असा प्रकार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये दहीसुद्धा मिक्स करू शकता आणि चटणीमध्ये सुद्धा तुम्ही दही वापरू शकता. पाण्याच्या ऐवजी मी पाणी वापरलं आहे, तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर बघा आपला डोसा इथे मस्त असं अगदी दोन मिनटावर छान असं मस्त असं भाजला आहे. तर बघा बघूयात आता, बघा ह्या साईडनं सुद्धा किती खरपूस रंग आला आहे, अगदी सुरेख रंग आलेला आहे.
तर खूप छान दिसत आहे आपला डोसा. खरंच तुमच्या घरामध्ये जर कोणाला साबुदाणा खिचडी म्हणा किंवा भगराचा भात हे कोणाला आवडत नसेल तर तुम्ही अगदी झटपट डोसा असा बनवू शकता. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचा हा भगराचा डोसा असा हा बनवू शकता. आणि काही ठिकाणी भगर किंवा वरई असं सुद्धा म्हणतात. तर असा डोसा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि हो, नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास पकडतो आपण, तर बघा महिलांसाठी तर खूपच गरजेचं असतं की रोज रोज काय बनवावं आणि साबुदाणा खिचडी बनवा तर रोज रोज साबुदाणा खिचडी खाऊ वाटत नाही किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो साबुदाण्यामुळं किंवा भगराचा भात कोणाला आवडत नाही. तर आपण जर असं झटपट काही करून खाल्लो तर आपलं पोटही शांत राहतं आणि नऊ दिवस कसे गेले हे उपवासाचे हे सुद्धा कळणार नाहीत. किंवा भाकरीसुद्धा करू शकता, पण हा डोसा आहे जो दहा ते पंधरा मिनिटात बनणार आहे. तर खरंच हा डोसा खूप छान आणि खूप सोपा पण आहे आणि तसाच टेस्टी पण आहे. आणि तसेच बघा पंधरा दिवसाची एकादशी असतो म्हणजेच पंधरवाडी एकादशी असते, तर विचार पडत असतो की काय बनवायचं, कारण साबुदाणा खिचडी आवडत नाही, भगरी आवडत नाही, तर काय करावं काय करावं हा विचार करता करता काहीतरी असं मी आयडिया करते आणि काहीतरी फराळाचं आज बनवावं म्हणते, ट्राय करते. तर बघा आज असं ट्राय केलं आहे तर खूप छान बनले आहेत आपले डोसे. आणि ह्यासोबत मस्त असं शेंगदाण्याची चटणी आहे जे आपण आता केलेली आणि त्यासोबत घट्टसर असं दहीसुद्धा आहे, पांढरं शुभ्र घरीच बनवलेलं. आणि बघा हिरवी मिरची मी तळली नाही कारण तुम्ही तळून पण खाऊ शकता. आणि आता बनवलेले डोसे. तर हे बघा आपलं एकादशीचं येथे थाळी तयार आहे फराळाची. तर तुम्हाला कशी वाटली आहे थाळी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचे डोसे आवडले असतील तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, माझा आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि हा उपवासाचा फराळाचा डोसा आहे तो सगळ्यांना आवडेल आणि सगळेही ह्याचा आस्वाद घेतील. साईडला बेल आयकॉन दिसत असेल त्या बेल आयकॉनला टच करा, म्हणजेच माझे व्हिडिओ नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असेच तुम्हाला छान छानसे पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.